वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथं सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते.
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
बसा बसा.
वा, ते एका देवतेचं आदरातिथ्य केलं, ते एका देवतेचं स्वागत केलं, खरोखरच मन आमचं भरून आलं, समाधान वाटलं आणि म्हणूनच आम्ही इथं आलो. दर्शन आम्ही तुला देऊ, पण आम्ही इथं येण्यामागचं प्रयोजन फार वेगळं आहे.
माझा देव माझ्यापर्यंत आला यात मला धन्यता आहे. पण प्रत्यक्ष देवाच्या भेटीला भक्तानं जावं. शिवशंकर म्हणजे आमचा आराध्य दैवत, पण शिवशंकरांचे आपण पुत्र म्हटल्यानंतर आम्हाला सुद्धा आमचे इष्ट देवताप्रमाणे आहात.
हा?
तेव्हा तेव्हा आम्हाला भेटण्यासाठी आपल्याला येण्याचं प्रयोजन ठेवून यावं लागलं.
नक्की.
नाही नाही नाही, आम्हाला लाजू नका म्हणून. काय अशी सेवा या पामरानं आपल्यासाठी करावी ते तर सांगा.
हे भक्ता, देवाची सेवा करण्यासाठी तत्पर आहेस, दोन्ही कर जोडून देवासमोर उभा आहेस, मग देह तुझा देव मागेल, या देवासाठी हा भक्त देईल का?
देवानं भक्ताकडे मागावं, खरं तर भक्तानं देवाकडे मागावं आणि देव प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्यासाठी तयार व्हावं.
हा?
पण आज तोच देव या भक्ताजवळ मागतोय.
नक्की.
देवा, अखिल विश्व परब्रह्म व्यापून उरलायस, एका फक्त बेलाच्या पानानं संतुष्ट झालास, मग तो माझा देव या दरिद्री व्यक्तीकडे याचक म्हणून मागणार.
<laughs>
हा देवा, फक्त पंचप्राण हवे असतील तर हा इंद्रजित तुझ्यासाठी देईल. माग काय हवं?
मेघनाथ, इंद्रावर विजय मिळविलास, इंद्रजित या संज्ञेला प्राप्त झाला. मग इंद्रजित, सांप्रतच्या परिस्थितीत तुझ्या समवेत एक अशी व्यक्ती आहे की ती अजून तुझ्या राज्याची नागरिक झाली नाही.
हम्म
कोण ती कळू शकेल का?
देवी सुलोचना.
देवी सुलोचना म्हणजे शेषनाग यांची कन्या.
मग या शेष नागांची कन्या सुलोचना हिच्याशी तुझा प्रेम प्रसंग घडला आणि या प्रेम प्रसंगात
आणि लवकरच विवाह संपन्न होऊन माझी जोडीदारी होणार.
मग तोच रोखण्यासाठी गणेश आलाय.
काय देवा, हे तुझ्या मुखातील शब्द नाही.
नक्की. कारण
क्षणभर माझा माझ्या मनावर विश्वास बसत नाही. परमेश्वरा, हे शब्द तूच करावेत.
कारण आहे त्याला.
काय माझं चुकलंय मला कळेल का?
हे इंद्रजित, अरे प्रत्येक पुरुष, प्रत्येक बाप आपल्या कन्येला अगदी लाड लढीवाडाने वाढवितो, लालन पालन करतो, तिचं संगोपन करतो. का तर केवळ आपली कन्या आपल्या कुलाचा उद्धार करेल. मग तीच कन्या जर का बापाच्या नावाला काळिंबा फासत असेल तर त्या कन्येला योग्य ते शासन देणं हे बापाचं कर्तव्य नव्हे का?
बोलण्यात गूढ मतितार्थ आहे का?
नक्की.
काय म्हणायचंय
एकच, ज्या शेषानं तुझ्याशी द्वंद्व पत्करलं, शेषाच्या मनात नसताना सुद्धा त्या सुलोचनेला तू तुझ्यापर्यंत घेऊन आलास. एक कन्या बापाच्या मनाविरुद्ध तुझ्यापर्यंत आलीये, मग त्या कन्येची मुक्तता तुझ्या करवी व्हावी म्हणून हा गणेश तुझ्यापर्यंत आला.
देवा? लहान तोंडी मोठा घास. प्रत्यक्ष शिवशंकरांनी सती देवीशी लग्न केलं होतं, पण या सती देवींना दक्ष राजांचा शिवशंकरांच्या लग्नासाठी विरोध होता.
नक्की.
मग एका पित्याचा विरोध असताना विश्वाचा रुद्र जर का सतीशी लग्न करतो, मग या शेषांचा विरोध असताना या इंद्रजितानं सुलोचनेशी लग्न केलं, काय बिघडलं?
मान्य मला.
काय बिघडलं?
आमची पहिली माता म्हणजे दाक्षायणी माता.
हो,
या दाक्षायणी मातेच्या आणि शिवशंभू महादेवांच्या विवाहाला दक्ष प्रजापती याचा विरोध होता. पण ज्यावेळी शिवशंभू महादेव आणि दाक्षायणी माता यांचा विवाह संपन्न झाला, त्यानंतर दक्ष प्रजापतीनं स्वतःच्या कन्येला रोखण्यासाठी कोणतंही पाऊल उचललं नव्हतं. मग ज्या अर्थी त्यानं ते पाऊल उचललं नव्हतं, मनोमनी त्याला हे मान्य तर होतं.
कुठल्या बाबतीत?
एकच, या विश्वात सर्वश्रेष्ठ आज्ञा म्हणजे मातृआज्ञा हो, सर्वश्रेष्ठ इच्छा म्हणजे मातेची इच्छा हो. मग एका मातेनं जर का पुत्राला आज्ञा केली असेल तर पुत्र या नात्यानं मातेची आज्ञा त्रिवार सत्य मानून त्या मार्गानं मार्गक्रमण करणं हे पुत्राचं कर्तव्य आहे.
गजानना कुणाच्या बाबतीत बोलतोय माझ्या ध्यानी येत नाही.
मी मी स्वतःच्या बाबतीतच सांगतोय, कारण माझी माता म्हणजे गिरिजा माता.
म्हणजे
या मातेपर्यंत शेष नागाचं येणं झालं आणि त्यानं दयायाचना केली, कन्येची मागणी केली. त्यावेळी माझ्या मातेनं या सुलोचनेची मुक्तता करून पुन्हा शेष नागाच्या स्वाधीन करण्यासाठी या गणेशाची नियुक्ती केली आणि तोच मातृभक्त गणेश इंद्रजीत तुझ्या समोर उभा आहे.
शाबास भगवंता, हे गजानना, अरे केवळ तुझ्या आईनं तुला आज्ञा केली, त्या आईच्या आज्ञेसाठी, आईच्या इच्छेसाठी इंद्रजिताला विरोध दर्शविण्यासाठी आलास.
नक्की.
मग सांग मला, वास्तविकरित्या माझी पितृदेवता लंकाधीश रावण यांनी स्वतःच्या आईच्या इच्छेसाठी आत्मलिंग शिवशंकरांकडे मागितलं होतं आणि तेच आत्मलिंग शिवशंकरांकडून घेऊन आपल्या आईपर्यंत परतत असताना एका ब्राह्मणाच्या रूपानं तू तिथं गेलास आणि माझ्या पितृदेवतेला फसविलास. काही क्षणासाठी हातातील शिवलिंग भूमीवर ठेवता कमाने होतं, ते लिंग भूमीवर ठेविलास आणि ते कायमस्वरूपी भूमिगत केलंस. मग माझ्या पित्यानं आईच्या इच्छेसाठी केलेली कृती अमानुष होती का? मग त्या कृतीनुसार जर माझी पितृदेवता त्यावेळी वागली, मग हा विश्वाचा विघ्नहर्ता विघ्नकर्ता देव त्यावेळी विरोध दर्शवितो.
वा इंद्रजीत,
मग आता तुझी आईची तुझ्या आईची आज्ञा श्रेष्ठ वाटली तुला?
छान बोललास. म्हणे शिवशंभू महादेवांचा आत्मलिंग लंकाधीश रावण मातेच्या इच्छेसाठी नेत होता. एक वेळ मान्य करू की लंकाधीश रावणानं स्वतःच्या भक्ती सामर्थ्यानं शिव शंभू महादेवांना प्रसन्न सुद्धा करून घेतलं आणि स्वतःची इच्छा पूर्ण सुद्धा त्यांच्या करवी करून घेतली. पण शिवलिंग आत्मलिंग हे म्हणजे कुणी सामान्य नव्हे. मग याची पूर्णतः जाणीव शिव शंभू महादेवांनी लंकाधीश रावणाला दिली होती. मग असं असताना सुद्धा लंकाधीश रावणाला लघुशंका आली आणि ती लघुशंका आल्या कारणानं त्यानं ते आत्मलिंग माझ्या स्वाधीन केलं आणि म्हणे मी ते भूमीवर ठेवलं आणि मातेची इच्छा तुझ्या बापाची पूर्ण ठेवली आणि आता मी मातृभक्तीचे धडे देतोय. काय रे इंद्रजीत, हा तुझा बाप लंकाधीश, ती तर त्याची एकट्याची माता, पण या विश्वाची माता म्हणजे आदिमाया आदिशक्ती. या आदिमाया आदिशक्तीची सुद्धा एक वेळ या लंकाधीशानं मागणी केली होती. मग ती मागणी पूर्ण करून ज्यावेळी संधी घेऊन मातेला माझ्या तो जात होता त्यावेळी एका ब्राह्मणानं त्याला विचारलं की संधी जे आहे त्याचं स्वरूप तरी पाहिलंस का?
ज्यावेळी त्यानं ते स्वरूप पाहिलं, एक विराट स्वरूप मातेचं निर्माण झालं. आणि त्यावेळी माझी माता म्हणजे गिरिजा माता तिथं भद्रकाली स्वरूपानं प्रस्थापित झाली. अरे आता मातृभक्तीचे धडे देणारा लंकाधीश रावण आणि त्याचा पुत्र मग विश्वाच्या मातेला उचलून देताना त्याची बुद्धी काय कुंठित झाली होती?
मग देवा, विश्वाच्या मातेला रावणाने उचलून नेला म्हणतोय, पण त्यासाठी परवानगी तर शिवशंकरांचीच होती ना? आणि शिवशंकरांच्या परवानगीनंच केवळ आईला सुपूर्द केलं होतं आणि त्या आईला घेऊन माझी पितृदेवता निघाली होती.
अरे हे इंद्रजीत, इंद्रजीत देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, भक्तासाठी तो भरभरून देतो, पण देताना मागताना भक्ताना काय मागावं हे त्या भक्तावर अवलंबून आहे.
मग काय चुकलं? वा
या विश्वाची नियती या देवतांमुळेच घडते. तिथं काय घडलंय, काय घडतंय आणि काय घडायचंय याची पूर्णतः जाणीव.
देवा, देवा, माझ्या लक्षात आलं, जर ब्राह्मणाच्या रूपानं तू जाऊन जर का लघुशंका लंकाधीश रावण करून येईपर्यंत थांबू शकत नाहीस, तुझ्याजवळ वेळ नव्हता त्या बटुरूपाला ब्राह्मणाला, मग जर वेळ नव्हता तर तिथे गेलाच होतास का ब्राह्मण रूपानं? म्हणजे जाणून बुजून लंकाधीश रावणांचा आत्मलिंग रावणांच्या आईपर्यंत पोहोचता कामा हा उदात्त हेतू होता.
अगदी सत्य.
राहता राहिली दुसरी गोष्ट, पार्वती मातेची मागणी शिवशंकरांकडे केली होती, पण माझ्या गिरिजा मातेला लंकाधीश रावणासोबत राहायचं नव्हतं, म्हणून एका विराट स्वरूपात, विक्राळ स्वरूपात ती भद्रकाली रूपाने प्रगट झाली.
नक्की
म्हणजे तुमचं बरं आहे, देवाला एका बाजूने देतो, भक्ताला एका बाजूने देतो म्हणून सांगतात आणि बरोबर ते दुसऱ्या बाजूला आपला आपल्याकडे हिसकावून आणण्याचा विचार करतात.
इंद्रजीत हाच विश्वाच्या नियतीचा खेळ.
मग माझ्या बाबतीतही तोच खेळ मी म्हणतोय. तू बुद्धीची देवता मान्य, बुद्धी
नक्कीच नक्कीच. चंद्र फक्त माझ्या आज्ञेला बुद्धी वाटण्याचं काम करतो.
चंद्रमा बुद्धी प्रदान करतोय प्रत्येक जीवाला, मग त्याच बुद्धी चंद्रमा देवतेनं सुलोचनेच्या बुद्धीला प्रेरणा दिली आणि इंद्रजितावर प्रेम करून भाळण्याचा संदर्भ जोडिला.
हा
मग या सुलोचना दोषी की प्रेम स्वीकारणारा इंद्रजित दोषी?
इंद्रजीत वा
बुद्धीची देवता तू, चंद्रमा तुझ्या आज्ञेनं बुद्धी देतोय, मग चंद्रमेनं सुलोचनेला बुद्धी दिली, ही चूक कुणाची, चंद्रमाची की आमची?
नक्की सत्य. शब्दांच्या कोड्यात देवतेला अडकवण्याचा प्रयत्न तू करतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कर्मेन बुद्धी. या विश्वात देव बुद्धी देण्याचं काम करतो, पण त्या बुद्धीला चालना देण्याचं कर्तव्य हे प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं. प्रत्येकाला आम्ही योग्य तीच बुद्धी देतो, पण त्या बुद्धीला कोणत्या प्रकारे चालना द्यावी हे प्रत्येकावर अवलंबून असतं.
शाबास देवा, देवत्व मी मान्य करतो म्हणून मी नको त्या उच्चाटन करणाऱ्या शब्दाने बोलणार नाही, पण संभ्रम माझ्या मनात निर्माण झाला. ज्यात शेष नागराजाची पत्नी चंद्रतारा व्यभिचारानं वागली, व्यभिचारानं आपल्या नवऱ्याच्या तत्वाशी प्रतारणा केला, त्याच चंद्रतारेच्या कुशकुलात तू सुद्धा शेषात्मज गणेश या रूपानं जन्म घेतलास.
हा नक्की
म्हणजे व्यभिचाराला कर व्यभिचारानं वागतात त्यांना तुम्ही साथ देतात आणि त्यांचा मुलगा होऊन राहतात, म्हणजे आम्ही चुकलो, तू बरोबर.
इंद्रजीत व्यभिचार तिला केला, त्याला आम्ही साथ दिली असं तुझं म्हणणं आहे.
अर्थातच हो,
पण ऐक, त्यानंतरचा घडलेला प्रसंग, शेषानं प्रतिज्ञा केली आणि ती प्रतिज्ञा कोणती असेल तर वेळ प्रसंगी या माझ्या चंद्रतारेचे नाग आणि कान मी छाटून टाकेल आणि भविष्यात आज ही सुद्धा शेषाची प्रतिज्ञा सत्यच होणार आहे.
भविष्याशी मी झटू शकत नाही, मी वर्तमान काळाला अधिक महत्व देतोय.
आणि दुसरी गोष्ट ऐक, इंद्रजीत सहज बोलून गेला, त्या त्या नयनतारेच्या पोटी मी जन्म घेतला, मग जिच्या पोटी मी जन्म घेतला ती सुलोचना नात्याला माझी भगिनी झाली.
हम्म
बापाची परवानगी नाही, भावाची परवानगी नाही आणि भगिनीला उचलून घेऊन चाललाय.
जर मग देव म्हणून तू माझ्या समोर आला असशील आणि केवळ त्यांच्या नात्याशी निगडी असशील तर बोलू नकोस, पण जर का त्यांच्या नात्यातील असशील, जर केवळ सुलोचना ही तुझी बहीण लागत असेल तर भावोजी समोर आहे, हातात हात दे देवा आणि तूच खऱ्या अर्थानं तुझं पहिलं पूजन करून लग्नाचा शुभ मुहूर्त साधूया.
वा, भाऊजी पर्यंत पोचला.
हो मेवणे भाऊजी.
मी तुझा मेहुणा आणि तू माझा भाऊजी.
हम्म अर्थातच
मग लंकाधीश रावणाची कन्या शुभका, ज्यावेळी लंकाधीश रावणाच्या बंधूचं शमन या गणेशाला केलं त्यावेळी ती शुभका या गणेशाला दिली. या गणेशाचा आणि शुभकेचा विवाह झाला. आता ही शुभका तुला नातानं कोण?
मला बहीण ना ती.
मग ती तुझी बहीण तर तू सुद्धा माझा मेवणा आणि मी तुझा भाऊजी. भाऊजी काय करीतो?
मग गजानना मग गजानना गजानना अगोदरच तुझं माझं नातं भावोजी मेवण्याचं आहे. तू माझा भावोजी, मी मेवणा. मग आता उलट करूया, मी भावोजी आणि तूही मेवणा.
ज्यावेळी माझा विवाह झाला तुझ्या पितृदेवतेची परवानगी होती, पण आता तुझा विवाह करताना तुझ्या पत्नीच्या पितृदेवतेची परवानगी नाही.
हम्म राम देवा, पितृदेवतेची परवानगी नव्हती. जसं ब्राह्मण रूपानं फसविलं तेव्हा सुद्धा गुराख्याच्या रूपानं माझ्या पित्याला फसविलं.
आणि त्याच वेळी
फक्त तुमचे फसवा फसवीचे प्रकार आम्ही तुम्ही आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि केवळ पूजन करते देवता म्हणून आम्ही सहन करतो, हे मात्र विसरू नको.
पण हे इंद्रजीत, ज्यावेळी मी गुराखी स्वरूपात होतो त्यावेळी विश्वावर विजय मिळविणारा तुझा लंकाधीश रावण याचा आणि माझं द्वंद्व झालं.
बोला. हम्म हा हो
त्यावेळी पूर्ण विश्वात एकच नाद उमटला, रावण पडला भुवरी आणि गुराखी त्याच्या उरावरी.
हम्म
बापाच्या उरावर बसलो, पुत्राच्या बसायला लावू नको.
या जगात या जगात सर्वसामान्य गुराखी माझ्या बापाच्या छाताड्यावर काय पायाजवळ सुद्धा राहू शकत नाही. जो गुराखी माझ्या पित्याच्या छाताड्यावर बसतो तो गुराखी नव्हता हे माझ्या पित्यांना परिपूर्णपणे ओळखलेलं होतं.
मग ज्या पित्याने आमचं अस्तित्व मान्य केलं, पुत्र जर का मान्य करत असेल ती पित्याची अवस्था केली, पुत्राची होईल.
मग तेव्हा माझाही नाईलाज होईल. तेव्हा माझं उद्दिष्ट फार महत्वाचं आहे. एका नलनीनं माझ्यावर अतोनात प्रेम केलेलं आहे, अर्थात तिच्या प्रेमाचा प्रेमभंग करणं हे इंद्रजिताला अमान्य आहे.
मग तो मात्र भक्त गणेश तुझ्या समोर आलाय. साम दाम दंडाच्या या शिवकायाचा वापर करून एक बसायची शस्त्र केली तो सर्व मी करेल.
मग चालेल देवा, देवत्वाचं आणि भक्ताचं नातं बाजूला ठेवी, शिवाय भावाजी मेवण्याचं नातं बाजूला ठेवी, पण मात्र पुढचं नातं मेवणा आणि भावाजी जोडायलाच लावी हे माझं इंद्रजित.
अवकाश माझ्या जवळचे पाश आणि अंकुश यातील पाशाच्या योगे करून हे मेघनाथ, हे इंद्रजीत, गणेश तुला युद्धात आज मी तुझ्यावर विजय मिळविला.